नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत लोणी बैल मार्केटमध्ये, पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, बैलांचा बाजार या ठिकाणी लहान भरतो आणि गायींचा बाजार मोठा भरतो. आता या बाजारामध्ये जास्तीत जास्त खिल्लार जोड्या पाहायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करायचा मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी. बैलांचा बाजार लहान असतो मित्रांनो, गाईंचा बाजार या ठिकाणी मोठा असतो आणि बाजार हा बुधवारीच भरतो आणि पूर्ण टोटल या ठिकाणी खिल्लार जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. जर कोणाला यायचं असेल तर बुधवारी सकाळी लवकर या मित्रांनो, कारण या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी वगैरे. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, सहसा खिल्लार जोड्या आलेल्या आहेत आणि पूर्ण या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण आलेल्या असतात मित्रांनो या ठिकाणी. काय किंमत आहे आता याची?
त्याचे सांगायला चाळीस हजार.
सांगायला चाळीस हजार रुपये. कुठले आपण राहणार?
शिबलापूर.
किती आणलेले होते आपण?
दहा आणली.
दहा आणलेले होते. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
आपले खुट्यावरची.
कुठेवरची खरेदी असते. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आपले चांगले
जर ओळखीचे आले तर उधार बी करता का आपण?
उधार पण.
बरोबर. सध्या आपले बाजार कसे भरताय मग?
सध्या बरे.
चांगले बाजार आहेत. आणि इथली खरेदी कुठली असते मग?
इथली खरेदी आपण खुट्यावरच घेतो.
कुठ्यावरून घेतो. बाकी खेडेपाडीची खरेदी असते.
हां,
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार बी होतो का?
होतो ना.
जोडीमधून एक फोडून पण देतो आपण.
हां, देतो.
बरोबर. सकाळपासून किती विकले मग आपण आज?
आठ विकली, दोन हां,
आठ विकले. म्हणजे सध्या बाजार चांगले आहेत. बरोबर. हा बाजार बुधवारी भरतो. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या भेटेल.
देतो.
तर काय मागणी केली बाजारामध्ये याचीवाली मग?
याची मग आता तीस
तीस हजारापर्यंत. मग कितीपर्यंत द्यायचं आपल्याला?
पस्तीसला देऊन
पस्तीसला द्यायचं आपल्याला. दाताला कसा या?
कडदा.
दाताला करदात. काय गॅरंटी असणार याचीवाली?
सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हा,
मार्के भाषेच्या पण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला हजार दोन हजार रुपये कमी करून देणार. या बरं पुढे जरा बैल. मित्रांनो, बाजार चांगला आहे, खिल्लार बाजार या ठिकाणी भरपूर जोड्या त्यांनी आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. बुधवारचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत बाजार चांगला भरतो मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू आहे. मार्के बसायचे स्वतः मालक असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर अजून हजार दोन हजार रुपये कमी होतील. बाकी पण आपलेत का?
हा, हे
हे जोडीचे काय लावले आपण?
ते दोन होते.
हे पण आपले का?
हा, दिले
काय किंमत यांच्यावाले? दिले गेले. कसा आला व्यवहार यांच्याला?
ते ऐंशीला दिले.
ऐंशी हजाराला. घेणारे कुठले होते?
मालगाव.
मालगावचे होते. आपण हा व्यवहार ऐंशी हजाराला केलेला आहे. किती रुपये बेण्यावर केलेला आहे आपण?
आज आठ दिवसा पैसे आणते देणार.
आठ दहा दिवसामध्ये बाकी बेण्यावर व्यवहार केलेला आहे. तर दाताला कसे होते दोघे?
दोन दोन
दाताला फक्त दोन दोन होते. कशाला चालू आहेत म्हणजे?
म्हणजे कामाला सर्व काम.
संपूर्ण कामाला चालू होते मित्रांनो. दाताला फक्त दोन दोन दाते, संपूर्ण कामाला चालू आहेत. जोडी पण मस्त आहे, आकर्षक जोडी शेतकऱ्यांनी घेतलेली, आठ दिवस उधार घेतलेली मित्रांनो. कारण व्यवहार चांगला आहे आणि जोड्या पण चांगल्या आहेत बाजारामध्ये आलेल्या. बाकी कोणत्या अजून आपल्याला?
बाकी हेच होते मग.
हे सर्व दिले का बाकी आणू?
हे सर्व दिले.
दिले गेले आहेत काय? हे गोरे कशा भावाने दिले आपण हे बाजूचे?
हे दोन नाही दिलेले, हे दोन दिलेले.
हां, हे दिले गेले आपण. हे कशा भावाने दिले मग?
हे त्रेसष्टला दिलेली.
हां, त्रेसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे. आणि दाताला कसे दोघी?
सहा सहा.
दाताला हे सहा सहा दात होते मित्रांनो. त्रेसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे. हे हे कर दात होते.
ते करतात.
हे कसा केला व्यवहार?
सत्तर सत्तरला
सत्तर हजारला केलेला आहे. बरोबर. हे बाजूचे मग ते नाही आपले मित्रांनो.
ते नाही आता.
या दोघी जोड्या विक्री झालेल्या आहेत. आता एक सिंगल बैल आहे, बाकी ही पण जोड विक्री झालेली आहे. त्यांनी आपल्याला किमती पण सांगितल्या आणि कशा भावाने या ठिकाणी विक्री झालेली आहे संपूर्ण माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दिलेली. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर दादा आपला नाव नंबर सांगा.
रमेश बाळासाहेब मुनतोडे, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन तीस अठ्ठावीस, शिबलापूर, तालुका संगमनेर.
राहणार कुठले? शिबलापूर. बरोबर. कोणकोणते बाजार करता मग आपण?
लोणी बेल्ला.
लेणी लोणीचा आणि बेलीचा बाजार करतात. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर यांच्याशी नक्की संपर्क साधा. व्यवहार चांगला आहे आणि आपल्याला या ठिकाणी उधार जोडी भेटणार आहे. ओळखीची आली तर उधार नक्की देणार आहे आपल्याला. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर तुम्ही नक्की या मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा. मी तुम्हाला गाईंचा व्हिडिओ पण बनवला आहे आणि बैलांचा व्हिडिओ पण बनवतो तुम्हाला. मी फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता मी यांच्या बघा इकडे समोर पण एक जोडी, याची किंमत वगैरे आपण विचारू व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा इकडे जोडीवर. दादा काय किंमत आहे जोडीची?
एक लाख रुपये.
सांगायला लाख रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले?
हा, पंच्याऐंशी.
कितीपर्यंत? पंच्याऐंशी पर्यंत मागितले. व्यापारी का आपण?
हा, कणगर.
कुठले आपण राहणार? कुठली खरेदी असते आपली मग?
खरेदी खेड्यावरची.
खेड्यावरची खरेदी असते आपल्याकडे. बैल बदल्याचा व्यवहार पण होतो, जोडीमधून आपण फोडून पण देतात.
हा,
बरोबर. सध्या बाजार कसे भरताय मग आपले?
चांगले बाजार.
बाजार चांगले आहेत. आणि आपल्या दावणीला व्यवहार कसे होतात?
हा, रोख सोप यावर.
पूरक व्यवहार होतो. आणि जर ओळखीचे आले तर दोन आठ दिवस उधार देणार आपण हाकलून पैसे.
हा, ओळखीचे असले तर मग द्या जोड. हा, आखणी झोपणी फिट एकदा.
बरोबर. काही मागणी केली का बाजारात तिचीवाली?
मागो राहील पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत. मग फायनल मग
फायनल नव्वदला देऊ.
नव्वदला देऊन टाकायचे आपल्याला. कशाला चालू नाही कामा वगैरेला?
सगळ्या कामाला.
संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे.
पार कोणाच्या हातात द्यायची.
बरोबर. एकदम गरीब आहेत का?
हा,
बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत, व्यापारी आहेत ते पण. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा बाजूचा
गावरान बैल आहे.
सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
तीनशे चाळीस हजार
चाळीस हजार रुपये. काही मागणी वगैरे कोणी?
मागू राहिले पस्तीस.
कितीपर्यंत? पस्तीस पर्यंत. गावरान बैल या संपूर्ण कामाला चालू आहे आपण, पूर्ण गॅरंटी असणार याचीवाली.
सगळ्या सगळ्या मारीत नाही, काय नाही, गरीब आहे.
बरोबर. तर आणि तो बाजूचा मग
तो सहा दात बरं आहे. तो तो बी चालू आहे.
दाताला सहा दात आहे मित्रांनो, दाताला सहा दात आहेत. काय गॅरंटी याचीवाली?
तो बैलगाडीला ना हलक्या कामाला.
हलक्या कामाला आणि बैलगाडीला चालू आहे. किंमत वगैरे काय याचीवाली मग?
हा, ते चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जादा होत.
बरोबर. शेतकरी बांधवांनो या त्यांच्याकडे किती आणलेले आहेत आपण जोड्यात?
आपले का आठ होते, चार राहिले.
आठ होते. किती विकले मग आपण? चार राहिलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे मग आज?
आजचा जरा.
बाजार जरा गार आहे आजचा बाजार. तर मित्रांनो आपल्याला त्यांनी किमती वगैरे सांगितल्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
आसिफ इनामदार, शहाण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट अडुसष्ट शहाऐंशी एकाहत्तर.
मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट शहाऐंशी एकाहत्तर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, जोड्यांची किमती पण सांगितल्या, ते व्यवहार पण चांगला आहे. चला जर कोणाला घ्यायचं असेल तर आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला त्या ठिकाणी पण हाकलून झुपून देणार आहेत आपण, म्हणजे पूर्ण गॅरंटीचे.
घरी हाकून झोपून देऊ. आपल्या शेतीत हाकून देऊ आणि मग घेऊन जाऊ.
बरोबर. तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटीचे बैल आहेत. मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी.
भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले शेतकरी बांधवांनो. एक मिनिट फोटो काढू समा. चालेल, thank you. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. इकडे एक खिल्लार आहे, पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. काय किंमत याची वाली बाबा? काय किंमत याची वाली? कोण आहे मालक? तुम्हीच का?
पन्नास हजार सांगा.
सांगायला पन्नास हजार रुपये. कुठले आपण?
कळीमचे.
शेतकरी का आपण? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे मा?
सहा हजार.
दाताला सहा दातीत. कशाला चालू आहे मा?
काय करतात शर्यतीला?
फक्त टांग्याला चालू आहे, शर्यतीला चालू आहे. दोघी खांदे चालू आहे का? बरोबर. तर मित्रांनो, दोघी खांदे चालू आहे. सा पन्नास हजार रुपये. बाजारामध्ये काय कोणी मागणी केली का याची वाली?
नाही,
नाही का?
पस्तीस अडतीस पण
पस्तीस अडतीसला मागताय, पण तुम्हाला कितीपर्यंत द्यायचा मा?
मग पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजाराला. आणि दाताला काय सांगितलं आपण?
सहा हजार.
दाताला सहा दाते मित्रांनो, दोघी खांदे चालू आहेत. पन्नास हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे. शेतकरी ते. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
माझं नाव संजय अण्णासाहेब कोराळे.
Mobile number.
त्र्याण्णव बावीस शहाऐंशी पंचवीस अठ्ठावन्न.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. सहा दाती. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मेन म्हणजे शेतकरी मित्रांनो, दोघी खांदी चालू आहे बैल. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा, नाव काय आपल्याला?
पंढरनाथ जावरे.
कुठले राहणार आपण?
ताहाबाद.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरीच आपण. तर काय किंमत आहे गोऱ्याची?
याची सांगायला पस्तीस.
सांगायला पस्तीस हजार रुपये. आणि द्यायला कसा होईल मग?
होईन एकतीस कोत.
एकतीस पर्यंत. बाजारामध्ये काय कोणी मागता याला?
मागत आहे ना.
कितीपर्यंत?
तीस कोत मागून राहील.
तीस पर्यंत मागणी केलेली. आणि दाताला काय सांगितलं आपण?
हा, कुण्या काढीतोय.
दाताला कोणी काढून जातो. गॅरंटी वगैरे काय दोघा याची मग?
सगळ्या झुपेले.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर सिंगल आहे. आपलं नाव नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एक्केचाळीस एकतीस.
राहणार ताराबादचे.
ताहाबाद.
व्यापारी का आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी आपण. सिंगल आणलेले आहे आपण. बरोबर. इकडे पण भरपूर जोड्या आहे मित्रांनो. तुम्हाला मी शेतकरीच्या जोड्या पण दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. फक्त व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. इकडे पण एक जोडे. काय किंमत आहे भाऊ चले?
सांगायला त्यांचे ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार रुपये. बाजारामध्ये काय कोणी मागितली का?
हा मग सत्तर पर्यंत मागा.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत मागितले गेलेत. शेतकरी का आपण बी?
हा, शेतकरी.
बरोबर. मित्रांनो, जोडी पण एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
चार चार जाते.
दाताला फक्त चार चार जातात. कशाला चालूच म्हणजे कामाला वगैरे?
सगळ्याला चालू आहे फार अवताला का सगळे गॅरंटी मार्केट मालक आहे
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोडी चांगली, शेतकरीची जोडी म्हणजे एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चार चार दाते, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
गॅरंटी देऊ, गॅरंटी देऊ, काय अडचण नाही.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
आपण घरी आले तरी देऊ आपण. हम्म.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरक्ष आहेर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बत्तीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, शेतकरीची जोडी चार चार दाते, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत.
हम्म.
जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक फोटो काढून घेतो मग.
या ना, उभे राहा ना. इकडे पा. हा बाजू इकडे पा दादा. ते बाजूला काही झालं. इकडे पण एक गोर आहेत मित्रांनो शेतकरीचे, पाहू शकता. बाबा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. दुर्गापूर.
असं आहे का? हा, काय किंमत लावली गोऱ्यांची मग?
सात हजार.
सांगायला साठ हजार रुपये.
हां,
द्या घ्यायला कसे होतील?
मग जसे गिराईक चालून तसं.
हा भाऊ नमस्कार. काय कोणी मागणी केली का वाली?
हां, पंचेचाळीस मागितलं.
पंचेचाळीस पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले, तर कितीपर्यंत द्यायची मग आपल्याला फायनल?
पंचावन्नपर्यंत.
पंचावन्न पर्यंत द्यायची आपल्याला. काय दाताला कसे ते का आदत आहे?
आजच
आदत आहे अजून आहे. बरोबर. काही अं, टांग्या बिंग्याला नाही का अजून?
नाही गळा.
मित्रांनो आदत आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकरीचे गोर आहेत. या ठिकाणी जर कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकतात. आपलं नाव नंबर सांगा बरं.
अण्णा रघुनाथ वाडेकर.
Mobile number?
Number नाही सांगता येत.
नाही का? कुठले राहणार आपण?
दुर्गापूर.
दुर्गापूरचेच आपण. मित्रांनो आदत वासरा आणलेले आहेत दोन. जर कोणाला घ्यायचं असेल तर ते येऊ शकतात त्या ठिकाणी. आपण अं, शेतकरीचे गोऱ्यांची किंमत बी सांगितली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. जरा बाजारात गार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवल्या आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.